हे फोड ना, हे इकडं ओढ असं. हां.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्थी. पण आज लक्ष्मीपूजन नाही. ह्यावर्षी आठ दिवसांची दिवाळी आहे. शनिवारी धनत्रयोदशी झाली, काल रविवारी काहीच नव्हतं आणि आज सोमवारी नरक चतुर्थी आहे. पण नरक चतुर्थीच्या दिवशी आज लक्ष्मीपूजन नाही दिलेलं कॅलेंडरमध्ये. दरवर्षी नरक चतुर्थीच्या दिवशीच लक्ष्मीपूजन असतं, पण यावर्षी दुसऱ्या दिवशी आलेलं आहे, म्हणजे उद्या लक्ष्मीपूजन आलेलं आहे. आज फक्त पहिली अंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान आहे आणि नरक चतुर्थी. अमावस्येच्या त्या पिरियडमध्ये नरक चतुर्थी असते आणि त्याच पिरियडमध्ये लक्ष्मीपूजन असतं. पण उद्या संध्याकाळी सहा वाजता अमावस्या संपते आहे आणि लक्ष्मीपूजन पण उद्याच आहे. यावर्षी असा कॅलेंडरमध्ये मुहूर्त दिलेला आहे, त्यामुळे उद्या लक्ष्मीपूजन आहे. आज फक्त नरक चतुर्थी अभ्यंग स्नान वगैरे आहे. आता म्हणजे अंघोळ वगैरे झाली माझी, आवरले, म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करू दिवाळीचा. कारण एकदा व्हिडिओची सुरुवात केली की मग बाकीच्या गोष्टी ॲटोमॅटिक शूट होतात आणि सुरुवात नाही झाली की मग व्हिडिओ तसाच राहून जातो. त्यामुळे म्हटलं व्हिडिओची छान सकाळी सकाळी सुरुवात करू आणि मग बाकीचं जे रुटीन आहे तर ते पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करता येईल.
घरातली दररोजची कामं आवरल्यानंतर ना मग केली दिवाळीच्या फराळाला सुरुवात. तर आज केल्या होत्या करंजा आणि दोन दिवसापूर्वी एका दिवशी लाडू आणि शंकरपाळे केले आणि एका दिवशी शेव चिवडा केला आणि आज करंजा केल्या. करंजांना खूप वेळ लागतो, त्यामुळं आज एकच पदार्थ बनवला. आणि आता जवळपास करंजा करून झाल्या आहेत, पण लास्टला जे उरतं तर त्याची आत्यांनी अशी करंजी केली होती. याला मुरड म्हणतात. पूर्वी काही असे साचे वगैरे नव्हते, तर सगळे ज्या करंज्या आहेत तर ते अशा मुरड घालूनच बनवल्या जायच्या. आत्ता सगळे साच्यांमध्ये आपण अशा करंज्या बनवतो, पण आपल्या आजीच्या त्यांच्या काळामध्ये सगळ्या करंज्या ज्या आहेत तर त्या अशा मुरड घालूनच बनवल्या जातात. अजून पण कोकणामध्ये अशा करंज्या बनवल्या जातात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर ते ही जी मुरड आहे तर ती शेवटचे जे दोन तीन करंज्या राहिल्या होत्या तर त्याची बनवली होती आणि तिळाच्या करंज्या केल्या होत्या.
आता करंजा करून झालेल्या आहेत, आता फक्त त्यांना तळायचं आहे. आणि तिळाच्या करंजा सगळ्यांना आवडतात, घरात रव्याच्या करंजा नाही आवडत कोणाला, म्हणून तिळाच्याच बनवल्या आहेत. आता ह्यांना मी तळून घेते आणि मग डायरेक्ट संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेला व्हिडिओ कंटिन्यू केला. करंजा झाल्यानंतर ना थोडा वेळ आराम केला. आता काय सध्या दिवाळीच्या सुट्ट्याच आहेत आणि त्यात आज लक्ष्मीपूजन नव्हतं, म्हणजे आज नरक चतुर्थी आहे, अमावस्या पण आहे, पण यावर्षी कॅलेंडरमध्ये मुहूर्त लक्ष्मीपूजनाचा उद्या आहे. तर त्यामुळे आज काय जास्त लक्ष्मीपूजन किंवा रांगोळी ही ती तयारी नव्हती करायची. संध्याकाळच्या वेळेला आपले दिवे वगैरे लावले. वसुबारसपासूनच दिवे जे आहेत तर ते दररोज लावले जातात. राज मात्र फटाकडे उडवतोय कॉलनीमधल्या मुलांबरोबर. दिवे लावल्यानंतरनं, दारात रांगोळी काढल्यानंतरनं असं छान वाटतं. एक सण दिवाळीचा जो आहे तर तो सगळ्यांच्या घरामध्ये एक आनंद घेऊन येतो आणि दिवाळी सगळ्यांच्या घरामध्ये आनंद असतो. तर ते सगळे दिवे जे आहेत तर ते लावून घेते. दिवाळी म्हटलं की मिठाई आणि गिफ्ट काय सगळीकडे सुरूच असतात. तर यावर्षी पण दिवाळीला भरपूर सारे गिफ्ट आले होते. तर मी एक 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 तुम्हाला इथं दाखवणार आहे. हे जे गिफ्ट आहे तर हे एका व्यापारी वर्गाकडून आलं होतं. ह्याला पण छान रॅपर होतं, पण राज इतका एक्सायटेड असतो गिफ्ट ओपन करायला, तर त्याने ते माझ्या आधीच खराब केलं हे रॅपर गिफ्टचं. तर ह्याच्यामध्ये हल्दीरामचे प्रोडक्ट्स आलेले होते. एक मूगडाळ होती, मटरी होती आणि दोन सोनपापड्या होत्या. एक बदाम हलवा फ्लेवर होता आणि एक ऑरेंज फ्लेवर होता. तर हे एक व्यापारी वर्गाकडून आलेलं गिफ्ट. हे दुसरं गिफ्ट, हे गिफ्ट दरवर्षी येतं, हे त्यांच्या फ्रेंडकडून येतं.
त्यांची मिसेस जी आहे तर ती डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत, त्वचेच्या डॉक्टर आहेत त्या. आणि हे जे प्रोडक्ट्स तुम्ही बघतायत हे सगळे त्यांचे स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत आणि दरवर्षी दिवाळीला हे गिफ्ट त्यांच्याकडनं येतं. तर ह्याच्यामध्ये एक स्वीट आहे, मोतीचूरचे लाडू, त्यानंतरनं त्यांचं स्वतःचं उठणं आहे, त्याच्यानंतरनं एक साबण आहे आणि एक तेल आहे. तर हे गिफ्ट दरवर्षी येतं, गेल्या वर्षी पण आलं होतं, ह्या वर्षी पण आलं आहे. दरवर्षी न चुकता हे गिफ्ट येतं. त्यांच्या स्वतःचेच हे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याच्यासोबत एक पंती आहे. आणि हे दरवर्षी आम्ही हेच उठणं जे आहे तर ते वापरतो. तर हे एक गिफ्ट त्यांच्या फ्रेंडकडनं आलेलं आहे. त्यानंतरनं हे तिसरं गिफ्ट, हे पण दरवर्षी दिवाळीला हे पण गिफ्ट त्यांच्याकडनं येतं, हे पण त्यांच्या फ्रेंडकडनंच आलेलं आहे. तर इथं स्वीटमध्ये काजू कतली आली आहे आणि एक चॉकलेट आलेले आहेत. यावर्षी चॉकलेट वेगळे आले आहेत, गेल्या वर्षी ड्रायफ्रूट्सचे चॉकलेट होते. आणि राजला अजून माहीत नाही याच्यामध्ये चॉकलेट आहेत म्हणून, तो बराच वेळ त्याला बॉक्सला खेळला आणि नंतर मग ते माझ्याकडे दिलं आणून, त्याला माहीत नाही आणखी त्यात चॉकलेट आहे म्हणून. तर हे एक गिफ्ट त्यांच्याकडनं दरवर्षी येतं. त्यानंतरनं हे चौथं गिफ्ट, हे पण इथं आष्टीमधून त्यांच्याच एका फ्रेंडनी दिलेलं आहे. आणि राज झोपला होता, म्हटलं तो उठल्यानंतरनं ओपन करू, तर तो आता अनबॉक्स करतोय. त्याला फक्त एवढीच एक्साइटमेंट आहे की त्याच्यामध्ये काय आहे. ते रॅपर ओपन करण्यामध्ये त्याला इतका आनंद मिळतो. बर्थडेच्या वेळेस पण तसंच आणि आता दिवाळीला पण तसंच. हे सगळे गिफ्ट जे आहेत ते पॅकिंगमध्ये आलेले होते, ते सगळे त्यांनीच अनबॉक्स केलेले आहेत. आणि हे पण एक गिफ्ट आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपण ते पाहू.
हां, हे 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 थांब ना, हे हे फोड ना, हे इकडं ओढ असं. हां, <laughs> पलटी कर आता, पडन खाली. अरे बापरे, थांब थांब थांब, चिकट टेप आहे त्याला, थांब थांब.